जेवायला थोडंसं दूषित असतं, पण तेराव्याचं अन्न मात्र पवित्र पवित्र असतं म्हणले. मग काय करायचं म्हणले, दहाव्याचं थोडंसं सामान कमी करायचं, आपले आपले जेवढे लोक असतील तेवढंच बनायचं, पण तेरावा असा एवढा मोठा करायचा. महाराज आमच्याकडे पाचशे आज ब्राह्मण लोक जेवायला येणारे म्हणले. नोंद करा चॅनलवर तुमच्या पण दादा, पितृपक्षामध्ये भोजन दिल्यावर काय होतं आणि दहाव्या तेराव्याला जेवण काय जेवलं पाहिजे काय नाही जेवलं पाहिजे. अरे काशीचे विद्वान ब्राह्मण सांगू लागले, तेराव्याचं जेवण हे काय पवित्र आहे म्हणले. अनेक साधूगण त्या ठिकाणी बोलावल्या जातील सगळ्यांना. दक्ष आमच्याकडे बी एक प्रथा आहे संन्यासामध्ये, जसे चार आश्रम आहे, गृहस्थ आश्रम, संन्यास आश्रम, वानप्रस्थ आश्रम आणि ब्रह्मचारी आश्रम. वेगवेगळी सगळी पद्धत वेगवेगळी आहे. पण आमच्याकडे बघा सोळस सोडीला खूप महत्व आहे, जसं तुमच्याकडे दहाव्याला महत्व आहे. आणि साधू लोकांमध्ये सोळाव्या दिवशी मोठं भोजन असतं. हाय हाय, अरे इतकं कपडा दान, वस्त्रदान, अन्नदान, बाबा नारायण नारायण, आणि ते झालंच पाहिजे. म्हणून तेरवीला जसं लग्न सोहळा असतो तसा सोहळा घडला पाहिजे. नोंद करा महाराज, तर त्याचा उपयोग होतो. ज्याचं करायला जर काही ताकद नसेल त्यांना त्याला सहकार्य झालं पाहिजे. आपला विषय पितृपक्षाच्या त्या भोजनाचा होता, म्हणून थोडंसं आपण इकडे गेलो. भगवंताला काय आवडतं, कोणता भक्त आवडतो? जो सत्कर्म करतो, जो चांगली भक्ती करतो नाना, तो भगवंताला तो भक्त आवडतं. कारण गीतामध्ये सुंदर असा श्लोक आलेला आहे, एवं सततयुक्ताये भक्तांत पर्युपासते ये चाप्यक्षरम व्यक्तम तेषांके योग उत्तम. देवाला भक्त आवडला पाहिजे, आपली भक्ती तशी झाली पाहिजे. आता मध्ये एक वारं भरलं होतं, एक जोटा जल सब प्रश्नों का हल. आता मला सांगा, कोणा कोणा महादेवाची पूजा केली? वर हात करा. सोमवारचा तो व्रत आहे, एक जोटा जल, वर हात करा. लाजू नका, मी काही विचित्र बोलणारा बाबा नाही.